नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज बघू शकतो आपण संत्र्यामधली जी गळ आहे ही थोडी आपल्याला जास्त वाटते. ही साईज बघा, अशी ही साईज नाही गळायला पाहिजे, पण जर आपण ह्या झाडावर वर बघितलं तर हे आता आपल्याला इथे 1 2 3 4 5 एवढ्या झुपक्यामध्ये 5 फळं दिसते. त्याच्यानंतर थोडं वर गेलो तर इथे 1 2 3 दिसते. त्याच्यानंतर ह्या फांदीवर गेलो इथे एक आहे, एक आहे समजा, गळलेलं दिसत नाही. त्याच्यानंतर इथून पुढं वर वर गेलो तर इथे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 21 फळं दिसते. आणि ह्या फांदीकडे बघा, त्याच्यावरची पाल्याची संख्या, तर हे 21 फळं भरपूर झाले तशा हिशोबाने इथे. आणि गळ तशीच दिसते आपल्याला की जास्त झाल्यासारखी. याचं कारण काय आहे की खूप जास्त ओव्हरलोड माल लागला होता. हे बघा फळं, आणि झाडाच्या कॅपॅसिटीनुसार, आता लांबून झाड बघा, झाडाच्या कॅपॅसिटीनुसार त्याला झाडाला झेपेल इतकं त्यांनी ठेवलेलं आहे. आता हे दुसरं झाड आपण बघू. ही जी साईज झाली पाहिजे आहे ही गळायला नाही पाहिजे, पण ही सुद्धा आता इतकं म्हणजे थोडे जास्त झालेले फळं. 3 3 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 19 20 फळं ह्या फांदीला सुद्धा आहे. आपण ती फांदी बघितली होती, त्यालाही 20 आहे, यालाही 20 आहे. आता याच्यावरून तुम्ही अंदाज घ्या. आणि खालची गळ बघा, खालची गळ पण आहे तशीच. मग आता ही जर गळ नाही झाली असती तर ह्याच फांदीला 20च्या ठिकाणी 30 फळं असते. आता हे 30 फळं साईज झाल्यावर, पूर्ण साईज झाल्यावर झेपण्याची शक्यता आहे का फांदीची? ती नाही आहे. आज जे शेतकरी संभ्रमात आहे की गळ जी होते ती किती जास्त आहे, खूप जास्त गळ होऊ राहिली, असे वर फळं बघत नाही. आता इथे पाला कमी आहे म्हणून आपल्याला फळं दिसते. ज्या झाडांना पाला जास्त आहे तिथे आपल्याला फळं लवकर दिसत नाही वर शेंडाला. हे काय बघा, एकदम सुटसुटीत झाड आहे, त्याच्यामुळे इथे पाला कमी आहे. इकडचे जर झाडं पाहिले आपण तर इकडे थोडा पाला जास्त आहे, तिकडे फळं लवकर सापडणार नाही आपल्याला, कारण ते शेंड्याला खाली वर मधी साईडला असे जर सगळे मोजतो म्हटलं तर ते त्याच्या मापात त्यांनी बरोबर ठेवलेले आहे झाडांनी. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी अजूनही काळजी करू नये. तरी पण मी सांगितल्याप्रमाणे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की एक स्प्रे आपण घेऊ शकतो थ्रिप्ससाठी, एक बुरशीनाशक गळीसाठी, आणि त्याच्यानंतर एक अमिनो ॲसिड घ्यायचं चांगल्या प्रतीचं, तर हे घेऊ शकतो. पण तरीही माझ्या मते अजूनही ती मेन रोगाची गळ सुरू झालेली नाही. ही फळाची साईज खूप उत्तम झालेली आहे, म्हणजे हे गळीच्या मापातून गेलं आहे. पण आता हे कोपरं जर बघितलं तर 1 2 3 4 5 6 7 8 9, इथे 9 आहे फळं. पण 9 आहे, 9च्या आगेशमध्ये त्याच्या पानाची संख्या बघायची. याच्या वरती बघा, असे वरती जाता जाता किती फळं आहे आणि त्या पानांची संख्या, चांगल्या पानांची संख्या, चांगल्या पानांची संख्या खूप कमी आहे. हे फळ पूर्ण पोसून निघण्यासाठी किती पानांची आपल्याला गरज आहे आणि ते आपल्याकडे आहे का? जर नसेल तर किती जास्त फळ लागू द्या, तेच ती साईज होणार नाही, विक्रीला येणार नाही आणि आपण त्याला शेवटच्या टोकापर्यंत नेऊन गाळून टाकू, म्हणजे गळून जाईल साईज न होता. तर ते काय फायद्याचं होणार? त्याच्यापेक्षा आज जर झाडांनी कमी केलं फळ आणि कमी करून त्याला झेपेल एवढंच ठेवलं ते सगळ्यात चांगलं. आता हे जसं आपण बघू शकतो, इथे एकदम कंट्रोल झाली आहे गळ. हे जे पिवळे दिसते जुने फळं आहे ते, हे बघा, याच्यामध्ये इथे एक साईज दिसते गळलेली, चांगल्या साईजचं फळ. तर हे क्वचित आहे आणि खूप असं नाहीच आहे. आता ह्या झाडाची पण कंडिशन, पानाची संख्या, छोटी छोटी पानांची संख्या आहे फळ जास्त लागल्यामुळं. तर त्यामुळं शेतकऱ्यांनी काळजी करू नये. तरीही स्प्रे घ्यायला हरकत नाही, पण की आपलं झाड पूर्ण खाली होऊन जाईल आणि वर काहीच राहणार नाही, हे एवढं गळलं आहे. आता हे मोजायला लागलं तर हे 200-300 फळं भरतील चारही कोपऱ्यामध्ये. आता 200-300 गळले याचा अर्थ त्याच्यावर फळं आले किती होते. आणि जर आपण वर बघितलं तर वर फळं आहे, कारण आता फळाची साईज मोठी झाली इथे. काही बागा लेट फुटल्यामुळं त्यांची लेट गळ चालू आहे, लेट झाड सोडून राहिलं आहे, त्याच्यामुळं ही गळ मागं पुढं राहणार. काही भागात संपून जाणार गळ, काही भागात सुरूच राहणार. तर त्याचा तो विषय म्हणजे त्या त्या बागेत लेट फळ आलेलं आहे. यांची सर्व साईज जवळपास सारखी गोटीच्या आकारात गेलेली आहे. गोटी म्हणजे आपल्या कंचेच्या आकारामध्ये, आणि काही साईज अशी लहान पण आहे. तर बऱ्याचशा बागांमध्ये ही साईज आहे. आता ही साईज आपण जेव्हा गळताना बघणार तर ही नॅचरल आहे, आणि गोटी आकाराची जेव्हा गळेल तेव्हा आपण म्हणू शकतो की ती रोगाने झालेली आहे. हे बघा, ही साईज अशी, आणि ह्याच झाडावर ही साईज पण आहे. तर हे सेट झालं आहे. इथे आता एवढ्या फांदीला 3 फळं धरलेत त्यांनी, इथे 3 आहे म्हणजे 6 आहे. आणि ह्या फांदीची कंडिशन बघा, 6 फळ घेण्याजोगी कंडिशन नाहीच त्या फांदीची. तरी पण आपल्याला आता त्याला खत व्यवस्थापन चांगलं ठेवून ते वाढवावं लागेल. ओके, धन्यवाद.